नमस्कार मित्रस्वन, मी शे तुमना पटेल भाऊ. आपलं मायराणी अहिराणी चॅनलना बुलेटिनमा तुमनं मनपासून स्वागत करस. मित्रस्वन, आज ना आपला बुलेटिनना विषय शे आवळाना झाड म्हणजे आयुर्वेदिकनी मोठी देण. मित्रस्वन, आऊ तुम्ही ज्या ते स्क्रीनवर चित्र दखी राहना शेत त्या आपला वावर मातला आवळाना झाड शे. मित्रस्वन, झाड जगाडाले प्रेम लागस आणि प्रेम आई प्रत्येकना जोडे राहस, फक्त त्याले दखाडानं, त्याले दखाडीनी प्रस्तुत करणं कठीण रास. मित्रस्वन, आई दखा, आई प्रेम खातीरच आई झाड शे आपलं. आई झाड दखा, आई आवळानं झाड शे. आणि मित्रस्वन म्हणतो ना, म्हणजे आयुर्वेदिकनी खरी देण जो होई ना मित्रस्वन, ते ती शे आवळाना झाड. मित्रस्वन, आवळाना फायदा इतला आहेत, इतला प्रकारना फायदा आहेत की मनुष्य विचार नाही करू शकत. इतला फायदा आवळाना झाडना शेत. मित्रस्वन, आयुर्वेदिक माय ना सांगास की आवळा म्हणजे जीवनदायी झाड आहे, म्हणजे कल्पतरू यो आई समजिल्या तुम्ही, कारण त्याले लागणारं जे फळ आहे ना ते शरीरना पुरता खूपच आव आवश्यक आहे. यामातला ज्या जीवनसत्व शेत ते शरीरले तोलणारा शेत. मित्रस्वन, म्हणजे आपली पूर्व परंपरापासून ते आतेपर्यंत आपण जे दखती राहणूत आणि आपण ज्यांना स्वाद लेती राहणूत तो आवळा. मित्रस्वन, साहजिकच तुम्ही ला आपण जेव्हा धाकला होतो त्या टाईमला जेव्हा गाडीमा जाऊत किंवा आपला जीव मयमय करीये म्हणजे वामेट वानगत होय, ते मम्मी आपले सांगे की बुवा आवळानी पुडी लिहिली. आवळानी पुडीमा इतला जोर होता की आपण दोन तीन त्या चगडात का लगे आपले जे मयमय करणार आहे ते दूर होई जाय. म्हणजे इतली ताकद आवडामा शे. मित्रस्वन, शरीरले जे पौष्टिक लागस ना, म्हणजे पचनशक्ती जिले म्हणता आपण, ती पचनशक्ती देवाना काम जो करस होय ना तो आवळा शे. मित्रस्वन, तुमले दखा झाडवरना आवळा दखाडा. या दखा मी आज या आवळा तोडेल होतात आणि खाली ठेवला होतात. दखा आई एवढा एवढा साईज ना आवळा शे. ते दखा मी तुमले आखो मोठी साईज ना आवळा दखाडस. आव दखा, आव एक आवळा शे आणि यानापेक्षा मोठी साईज ना आवळा दखाव तुमले दखाडा मी. अहो स्क्रीनवर दखा बरं तुम्ही.
हां, एकदम पद्धतशीरपणे या आवळापासून फायदा राहतो. ओला आवळा आहे मित्रस्वन, तुम्ही जो खाता ना पुडी मातला, तो याले बनाई बुनाईनी तुम्हाला समोर पेश करेल रास. मित्रस्वन, खरंच आयुर्वेदिकनी खरी शान म्हणजे आवळा शे. दखा खरे डोलताना दखा चालू. अहो आपला बोरवेल शे, बोरवेल चालू शे, परंतु या झाडासले पाणी आपण दिरानोत. त्याना मिता आज आपण त्याला ऐकरी केले. दखा या आवळाना झाडना क्षणचित्र मी तुमले दखाडा. मित्रस्वन, आई खरंच मनपूर्वक दखाडाना विषय एवढाच की आवळा हो जीवनदायी झाड आहे आणि त्यांनी संगोपन करणं आपले बी आवश्यक आहे. आपली बी गरजनानुसार आपण त्याने संगोपन करायला पाहिजे. मित्रस्वन, आता प्रत्यक्ष तुमले आता मी झाडवर लई जास आणि त्या झाडवर आवडा दखाडा. दखा, अहो कमी साईज आवडा आहे, परंतु झाडवर लागेले म्हणून तुमले दखाडी राहणं. अहो दखा बरं. त्याच प्रकार मा दखा वरती कॅमेरा मारीनी दखाड दखाडाना प्रयत्न करा मी, पण दखाई नाही राहणार त्या मजारमा शेत, पण त्याला आवडा लागेल शेत. अहो दखा, मी झूम करीन मी दखाडानो, पण तुमले दखाय नाही. बरोबर आहे. आवडा आऊ आयुर्वेदिकना राजा शे आणि राजा आऊ राजाच रास शेवट. मित्रस्वन, प्रत्येक गोष्टले आणि प्रत्येक कामले एक सीमित सीमित सीमा रास, परंतु आवळाना आयुर्वेदिक फायदाले ना कोणताच प्रकारने सीमा नाही, फक्त फायदा आणि फायदा शे. मित्रस्वन, आजना बुलेटिनमा आपण आवळाना पीक दखा. मी पटेल भाऊ तुमने विदा लेस आणि आपला मायराणी अहिराणी चॅनल बुलेटिन आठेच समाप्त करस. जय.